अरे बंट्या, काय झालं? का रडालास?
अरे काय सांगू रे तुला, गावामध्ये भंडारा आहे म्हणून सकाळपासून जेवलो नाही.
मग?
मग काय, मस्त आंघोळ फिंगोळ केलो, पावडर लावलो, तिथे गेलो तर काय भंडारा संपला.
भाऊ, बंटी भाऊ, बंटी भाऊ, बंटी भाऊ.
बोल किरा.
भाऊ, माझे भांडण झाले तर मला लई मारले भाऊ.
यो, कोण मारले तुला? लवकर सांग, किती पोरं होते?
पंधरा पोरं होते भाऊ.
अबे भोसडीच्या, तू गलत टायमाला भांडणं करतोस. आता मला लय काम आहे, मी आता भांडणं करणार.
पप्पा, अ, तुम्ही बोलिल्या म्हणा.
कुठे गेलता सर तू काल?
कुठेही नाही पप्पा, घरीच होतो की.
घरी होता? अबे मला माहित झाले तू काल आठ वाजता पूजा आणि पूजाची मम्मी मार्केटला गेलते, तर तू त्याच्या सोबत गेलतास म्हणा.
सॉरी पप्पा.
सॉरी? काय सॉरी? अबे गांजरा, तुला माहित होतं पूजाची मम्मी सुद्धा सोबत आहे, तर मग मला काय घेऊन गेला नाहीस? आईला सांगू नको. पप्पा, हे वय म्हणजे आयटम पूजा. मी हिच्यावर लय प्रेम करतो, लय म्हणजे लय. मी हिला वादा केलाय की मी हिच्यासोबत लग्न करतो म्हणून मला हिच्यासोबत लग्न करायचे. डंगचिक डंगचिक. अरे पोरा, मी तुझी सोरीक तर एका मोठ्या घरच्या पोरीसोबत लावलो. तिचा बाप तुला एक कोटी हुंडा देतो म्हणलाय. अयो मायो, एक कोटी. चल निघ भोसडीच्या इथून शेमडे. होय निघ. पप्पा, मी पळून जाऊन लग्न केलं पप्पा. मग काय करू पप्पा, माझ्या सोबतच्या समध्या मित्राचे लग्न झाले पप्पा, फक्त मी एकलाच राहिलो होतो. मी बी लग्न केलं पप्पा. आता माझ्या हिश्श्याचं शेत मला देऊन टाका पप्पा, दहा एकर देऊन टाका मला आता. हिरो बेटे, तू शेत नाही, तू गाढवाची गांड घे. माय गे, काय हलकट बाप आहे तुझा. आता मजा नाही की नाही तुझ्या घरी एक मिनिट सुद्धा नाणं होईना आता. चले मी माझ्या घरला आता. ए डार्लिंग, सॉरी सॉरी, ए बायको, तुझ्या अकाउंटवर मी तीन लाख रुपये टाकलेले, आधी ते दे, नंतर जाय. तीन लाख रुपये नाही, तू गाढवाची गांड घे. भाऊ, दोन चहा घे.
भाऊ, तुझ्या पॅन्टला काहीतरी लागलंय.
काहीच लागा नाही, मी बघलो की काहीच लागा नाही, काहीच लागा नाही.
मी बघलो की काळा काळा डाग दिसालाय, लागलंय काहीतरी.
मला माहित आहे काहीच लागा नाही, तू दोन चहा घे जाय.
बरं बरं, आणालोच.
अरे बंट्या, खरंच र, त्या पॅन्टाला काळा सर डाग लागलाय बघ. गांड मच्छ्या, काय बी म्हण नको, मी मधातून आज चड्डीत लेवाय नाही. काय काळा डुसा सर डांबराव नाही.
काजल, भांडे घासालेस होय? शाळेत काय तुझ्या बाप जाणार आहे काय ग? उठ उठ, आधी शाळेत आहे, उठ. हो आई, मी चालले आता शाळेत. उठ. आई, मॅडमनं म्हणली पेपराची फी आण म्हणली हजार रुपये. आई मायो, हजार रुपये जाऊ दे, शाळेत जाऊन कोणाचं भलं झाले जे तुझं होणार आहे. असं तुझं लग्न झालं की नाही, नवऱ्याच्या जाऊन तुला भांडेच घासायचे तर घास भांडी. आयो मायो, तू आई वस की भूतीन वस. हो बंटीचे पप्पा बोल की जाऊन दळण आणा बरं लवकर. काय दळण? अण्णा मी अण्णा अण्णा तर मग काय गाढवाची गांड खाता काय? गुन्हानं जाऊन दळण आणा. पिठाची सुटकी नाही घरामध्ये, माहित आहे की? अन्न होईना म्हणल्या होईच ना, आणि मी आणच ना. जाय भाड्या इकडे तू, तू लई नाटक वाले तुझी आता तुला दाखवतोच आता, इकडे येतो होता. माय माय, मी मजा करू लागलो बायको, मी मजा केली तुला राग येते बघ. मी आणतो की दळण आणतो, धुणं धुतो, भांडे घासतो, मी आणतो आणतो, तू राग राग करू नको.
अरे काय झालं बंट्या?
काय नाही. अबे भोसडीच्या, एवढा मोठा झालास, चार लेकराचा बाप आस तू, त्या लहान लेकराला बिघडवलास काय तू?
इकडे ये, तुला बी एक पॅक देतो.
गांड मचे आपापलं बिघडतात आणि आपल्यासारख्यावर नाव घालतात भोसडीचे.
बरोबर बोललास बघ, बरोबर बोललास. कसं पियालय बघ बघ.
काय चाललंय बंटी भाऊ, काय चाललंय? काय नाही भाऊ, आईस येतो मग.
अबे बंट्या, हे तर वर्गाचा टॉपर होतं की बे, एवढं पिदाडी कस काय झालंय?
अबे गांड मच चांगल्या पोरासोबत राहत गेलं नाही, वंगळ्या पोरासोबत राहत गेलं. जे दारू पितीक नाही त्याच्या संग राहत गेलं.
अरे कोण होतं रे ते वंगळ पोरग?
ते मीच होतो. अबे आक्या, शेजारच्या शेतामध्ये आहे की नाही जांभा अशी लकाटून गेलेत बाया.
खरं म्हणालास की?
हा खरं म्हणालो बे मी, लय जांभा आता.
चोरूया काय? कोणी राहना की तिथं?
कोणीच राहना बे आता अंधाराच.
चल मग चोर चल.
A few moments later.
अबे आक्या, तू म्हणतानी गोवार हात ठेवलास.
अबे बोल ना की, बस बस बोल.
आयो मायो गु वालू झालं.
हा बोल की रे. बंटी भाऊ, माझी भांडणं झाली, ये लवकर. यो भोसडीच्या भांडणं झालेत, पण तिथं काय करायला? तिथून पळून जाय की. मला काला फोन करायला? तुझ्या भांडणामध्ये येऊन मी किती बार मार खालो की हाक जोतोर. त्याला सांगला नाहीस की माझ्या गँग मधला आहेस म्हणून? सांगलो बंटी भाऊ, तुझं घर बी सांगलो. सांगलास? अयो मायो, अरे पळा, त्यांना माझ्या घरी सांगले म्हणा. आता मला हक्क मारतात ते आल्यावर. पळा. रे भांडण करा, काय झालं रे तुम्हाला?
बघा की बाबा, मी ज्या पोरीला बोलालो हे बी त्याच पोरीला बोलालय.
अबे तू तर आता आता बोलालास, मी त्या पोरीला चार महिन्यापासून बोलतो.
कोणती पोरगी होते?
अहो बाबा, ती शेजारची पूजा.
हा बे भाऊ सिरजा, ते तर माझी आयटम होय. तिला मी पाच वर्ष झालं बोलतो.
बंटी भाऊ, बंटी भाऊ, बंटी भाऊ, तुझ्यासाठी की नाही एक दुःखाची बातमी आहे आणि एक आनंदाची बातमी आहे.
बोल की रे.
सांग तुला कोणती सांगू?
आनंदाची सांग.
आनंदाची बातमी ही आहे की तुझं टॉप थ्री गुंडाईमध्ये नाव आलंय.
या डॉन म्हणतात डॉन, शूटर बंटी भाऊ बोलतो वीर्य. दुखाची सांग रे.
त्या टॉप थ्रीचं की नाही उद्या एन्काउंटर आहे.
आयो मायो, आता मरतो काय? बंट्या बंट्या, अबे आखरीला डान्स करा शिकलोच मी. आता तुझ्या लग्नामध्ये पुरा तांडव करून टाकतो भाया. अशा डान्सच्या स्टेपा मारू मारू पाच सहा पोऱ्या पटितो आता. आ तेवढं खुश होऊन नाचू नको माय, काय कामाचं नाही का? मी पळून जाऊन लग्न करणार आहो.
काळजाव घाव घातला.